नमस्कार, Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करत आहे.
गरमागरम भातासोबत वाकट्यांचा हा रस्सा. चला तर मग मस्तपैकी गरम गरम भात आणि अप्रतिम. चला तर मग आज बनवूया वाकट्यांचा रस्सा. सुकी मच्छीमधलाच प्रकार आहे वाकट्या. इथे कट करून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता या गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ही जी सुकी मच्छी आहे वाळवतो आपण, ती कुठे वाळवतो हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये घाण असते आणि जर गरम पाण्यामुळे ही घाण निघत असेल तर गरम पाण्याचा वापर आपण नक्कीच केला पाहिजे. चला तर मग सुक्या मच्छीचा आपण आज वाकट्यांचा बटाटा रस्सा करणार आहोत. चला तर उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे चिरून. माझ्याकडे कैरी होती म्हणून कैरी घेतलेली आहे. तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता, कोकम वापरू शकता. लसूण घेतलेला आहे, लसूण मी डायरेक्ट ठेचून घेतलेला आहे साला सकट, कारण की जेणेकरून लसणातलं जे प्रोटीन्स आहे किंवा कॅल्शियम जे काही मिळतं लसणातून ते आपल्याला मिळण्यासाठी. चला तर मग, आणि टेस्ट पण खूप छान लागते, तुम्ही पण ते ट्राय करून बघा. आणि घरचा मसाला घेतलेला आहे, आगरी मसाला आणि हळद आणि चवीनुसार मीठ आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता आपण वाकट्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. इथे मी मीडियम साईजच्या चार वाकट्या घेतलेल्या होत्या आणि त्यामध्ये आता मी गरम पाणी टाकते. बघू शकता पाण्याचा कलर किती, या वाकट्यांना घाण लागलेली होती, माती लागलेली होती, सगळी निघून गेलेली आहे. आणि जो वास असतो सुक्या मच्छीचा तो सुद्धा वास या गरम पाण्यामुळे निघून जाईल. थोडं जास्त गरम आहे, हे बघा असं जरा व्यवस्थित असं, हे बघा त्याची वरची घाण सुद्धा निघते. पाणी चेंज करून घेते मी आता, परत पाणी चेंज करून घेतले आणि परत एकदा गरम पाणी टाकूया आपण. दोन पाण्यात ते तीन पाण्यामध्ये मी आता हे धुवून घेणार आहे आणि अजून एकदा धुवून घेणार आहे.
खूप जास्त गरम आहे पाणी, हे बघा तरीसुद्धा घाण निघते. बघा पाण्याचा कलर लगेच चेंज झाला आहे. आता या आपण साफ करून घेऊया, म्हणजे पाणी निथरून घेऊया. चला तर इथे वाकट्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एका साईडला गॅस पेटवून घेते. भांडं ठेवलेलं आहे मी. यामध्ये आता मी दोन मोठे पळीचे तेल टाकणार आहे. तेलाचा वापर थोडा जास्त घेतलेला आहे कारण पळी पण माझी मोठी आहे. तुम्ही तीन चम्मच पळीचा वापर करू शकता. ही जी पळीची डाव आहे ती माझी मोठी आहे, त्याच्यामुळे दोन चम्मच मी तेल टाकलेलं आहे इथे. तेल तापल्यानंतर आता आपण टाकूया लसूण. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण ठेचून झालेलं आहे चांगलं, तेलामध्ये मेले पण. आता आपण कांदा टाकूया उभा. इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे उभे कापून घेतलेले आहेत. पूर्ण सॉफ्ट होऊन द्यायचा आहे कांदा आपल्याला. एक वाफ काढूया जेणेकरून कांदा सॉफ्ट होईल. कांदा तुम्ही बघू शकता मस्त असा लालसर झालेला आहे. त्यामध्ये टॅमॅटो टाकूया, कैरी टाकूया, चिंचसुद्धा वापर करू शकता चिंचेचा आपण, किंवा कोकम. इथे कैरी होती म्हणून मी कैरी टाकली आहे. कांदा आणि टॅमॅटो सॉफ्ट होऊन द्यायचा आहे परत. कांदा आणि टॅमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर याच्यामध्ये हळद टाकूया, एक चम्मच पूर्ण मोठा, दोन चमचे घरचा मसाला. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे बटाटा कापला आहे मी एक. बटाट्याने खूप चव खूप छान लागते म्हणून बटाट्याचा वापर करायचा आहे.
आणि थोडंसं इथे मी पाणी टाकणार आहे जेणेकरून बटाटा आपला शिजावा म्हणून, कारण की नंतर वाकट्या लवकर शिजतात आणि बटाटा शिजायला टाईम लागतो. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि झाकण देऊन पाच एक मिनटं मी बटाटा होऊन देणार आहे. त्याच्यानंतर वाकट्या टाकणार आहोत आपण. पाच एक मिनिटांनी आपण आता झाकण काढून घेणार आहोत आणि स्वच्छ धुतलेल्या ज्या वाकट्या आहेत गरम पाण्यामध्ये त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर इथे मी आता परत एकदा गरम पाण्याचाच वापर करणार आहे, जेणेकरून अजून चांगली टेस्ट येण्यासाठी. थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे, खूप छान टेस्ट वाढते गरम पाण्याने आणि लवकरसुद्धा होते मच्छी आणि आपली गॅसची सुद्धा बचत होते. जास्त पण गरम नाही, पण कोमट जर गरम पाणी वापर केलात ना तुम्ही भाजीमध्ये पण किंवा नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये, सुक्या मच्छीमध्ये, तर टेस्ट खूप छान लागते. आता मी चवीनुसार मीठसुद्धा घालून घेणार आहे. झटपट अशी रेसिपी आहे आणि तुम्ही करतसुद्धा असाल, पण ही माझ्या पद्धतीने आहे आणि मला आवडते अशी मी ती रेसिपी तुम्हाला करून दाखवलेली आहे आणि आमच्या घरात सगळ्यांना ही रेसिपी आवडते. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण याच्यावरती ताट ठेवून देऊया आणि दहा एक मिनिटांनी आपला वाकट्यांचा बटाटा घालून रस्सा तयार होईल. गरम गरम भातासोबत अप्रतिम लागतो, नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा कलर आलेला आहे. आपल्याला भातासोबत पाहिजे. आणि बटाटा पण बघूया, बटाटा पण शिजलेला आहे, म्हणजे आपल्या वाकट्यासुद्धा झालेल्या आहेत. हे बघा, झाकण काढून घेऊया आपण आता. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला वाकट्यांचा बटाटा घालून रस्सा तयार झालेला आहे. आणि बटाटा पण चेक करून बघूया, व्यवस्थित कट होतोय. मस्तपैकी गरमागरम वाकटी बटाट्याचा रस्सा तयार झालेला आहे. एकदा नक्कीच ट्राय करून बघा रेसिपी. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी. आणि रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.